हे हाय हॅलो नमस्कार, मी सेजल आणि खूप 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 मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा विषय थोडा मला थोडे खूप दिवसापासून मला डी एम्स येत होते, खूप सारे कमेंट्स येत होते, इंस्टाग्रामला डी एम वगैरे येत होते की तुम्ही तुमच्या बेबीचं वजन कसं वाढवलं, तर त्याबद्दलचंच आजचा आपला टॉपिक आहे. तर त्याबद्दल मी सांगणार, मी माझ्या आहारामध्ये काय काय बदल केला किंवा मी माझ्या लाईफस्टाईलमध्ये काय काय बदल केला आणि काय काय टिप्स वापरून मी माझ्या बाळाचं वजन वाढवलं. तर तुम्ही त्याआधी जर का व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर चलो आजच्या टॉपिकला आपण सुरुवात करूया. आधी मी तुम्हाला दाखवते की माझ्या बाळाचा जन्मतेचा वेळेचा फोटो, जन्मलेल्या वेळेचा फोटो हा आहे आणि माझ्या बाळाचा आत्ताचा सध्याचा फोटो हा आहे. आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये खूप सारा डिफरन्स आहे. आणि ह्याचं मी वेटसुद्धा मी मेन्शन करते की माझ्या बाळाचं जन्मतेच्या वेळेचं वेट हे होतं आणि वेट हे होतं आहे आत्ता सध्या. तर त्यावरतीच हा व्हिडिओ होणार आहे. आणि ॲक्च्युली मी सातव्या महिन्यामध्ये जेव्हा माझी सोनोग्राफी केली प्रेग्नन्सीमध्ये, तेव्हा बाळाचं वजन फक्त एक के जी सांगितलं होतं. त्यामुळे डॉक्टरनी सांगितलं होतं की भारीत भारी अडीच किलोपर्यंत बाळ जन्माला येईल. पण बेबी झालं साडेतीन किलोचं. त्यानंतर साडेतीन किलोचं झाल्यानंतर लगेच म्हणजे विदिन मिनिटमध्ये, कारण का ते पाण्या पाण्यामध्ये असल्यामुळे त्याचं वेट थोडंसं जास्त दाखवलं जातं. आणि त्यानंतर जेव्हा त्यांनी पिडियाट्रिशियनकडे जेव्हा ते दाखवायला गेले तेव्हा माझ्या बेबीचं वजन होतं थ्री के जी. तर थ्री के जीपासून ते आत्तापर्यंतचं वेट मी कसं वाढवलं तर ते मी तुम्हाला सांगते. तर फर्स्ट मी सांगते मी माझ्या आहारामध्ये काय बदल केला. तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला जे प्रेग्नन्सीपासून सांगत आलेलं असतं की हाय प्रोटीन डाएट घ्यायला पाहिजे, हाय प्रोटीन डाएट घ्यायला पाहिजे. तर हाय प्रोटीन डाएट तर आपण घ्यायलाच पाहिजे. ह्या व्हिडिओमध्ये मी हे पण सांगणार आहे की काही मिथ्स असतात किंवा काही अंधश्रद्धा असतात की असं केल्यावर असं होतं, बाळाला असं केल्यावर असा त्रास होतो, तर असं काहीही नाही आहे. तर मी मी माझ्या डिलिव्हरीनंतर दीड महिना फक्त थोडंसं तिखट वगैरे काही खाल्लं नाही, पण त्यानंतर मी सगळं खायला चा म्हणजे चालू केलेलं आहे. फक्त तेलकट थोडं कमी खाते, कारण का आईला त्रास झाला तर तो बाळाला त्रास होऊ शकतो. फर्स्टली प्रोटीन डाएट तर घ्यायचंच आहे, तर त्या व्यतिरिक्त आपण हाय कॅल्शियमसुद्धा घेतलं पाहिजे, कारण का आपलं जे दूध तिर तयार होतं, जे ब्रेस्ट मिल्क तयार होतं ते मोस्टली आपल्या ब्लडपासून आणि आपल्या कॅल्शियमपासून म्हणजे आपल्या हाडांपासून आपलं ब्रेस्ट मिल्क तयार होत असतं. जास्तीत जास्त कॅल्शियम डाएट आपण घेतलं पाहिजे, हाय कॅल्शियम डाएट आपण घेतलं पाहिजे. तर दुधाचं किंवा दह्याचे पदार्थ म्हणजे दूध, दही, ताक वगैरे ह्या गोष्टी आपण आपल्या जेवणामध्ये इन्क्लूड केल्या पाहिजेत की आपल्याला जास्तीत जास्त ब्रेस्ट मिल्क आपलं तयार होईल. त्या व्यतिरिक्त तुम्ही इन पावडर फॉर्ममध्ये तुम्ही शतावरी कल्प वगैरे घेऊ शकता. हे झालं प्रोटीन आणि कॅल्शियमबद्दल. आणि बाकीचा पण आपण फॅट मी म्हणते थोडंसं कमी घ्या, कारण का फॅटची पण आपल्याला पण गरज आहे, बाळाला पण गरज आहे. पण फॅट तुम्ही आत्ता जर का फॅट घेतलात ना तर तुम्ही भरपूर फॅटी होऊन जाल, तर त्यामुळे ते थोडंसं कमी घ्या. त्यानंतर हे झालं आईच्या आहारामध्ये आपण काय बदल केला पाहिजे ह्याबद्दलचं. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे आपलं जे मदर मिल्क असतं ते पूर्णपणे पाण्याने बनलेलं असतं, त्यामुळे आपल्याला डिहायड्रेशन झालं, आपल्या अंगातलं पाणी कमी झालं तर ते दूधसुद्धा कमी व्हायला लागतं. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे हायड्रेशन ठेवायचं, भरपूर जास्त पाणी प्यायचं. पाण्याचे तुम्ही कुठलेही घ्या, ज्यूस घ्या, काही घ्या, पण पाणी पाहिजेच, इम्पॉर्टंट आहे खूप. त्यानंतर हे झालं आहारामध्ये आपण काय बदल केला पाहिजे. त्यानंतर लाईफस्टाईलमध्ये आपण काय बदल केला पाहिजे, तर लाईफस्टाईलमध्ये आपण असा बदल केला पाहिजे की आपले जे शेड्यूल आहे ना ते असं प्रॉपर असायला पाहिजे की बाळा आपल्याला बाळाला कधी कधी दूध द्यायचं आहे, दोन दोन तासांनी द्यायचं आहे, कधी द्यायचं आहे ते आपल्यावर डिपेंड आहे. आपण दोन दोन तासांनी तर दि दिलंच पाहिजे. ॲक्च्युली माझं बेबी होतं ते थोडं क्लस्टर फिडिंग करायचं, पहिले एक दोन महिने ते क्लस्टर फिडिंग करत होतं, त्यामुळे दर दहा दहा मिनटाला एक एक तासाला वगैरे मला ब्रेस्ट मिल्क द्यायला लागायचं तिला. तर आता ती नॉर्मली दोन दोन तासांनी घेते, पण तो आपण जो इंटरवल आहे रेग्युलर, आपले कितीही काम असू दे पण आपण बेबीला दूध देणं हे महत्त्वाचं आहे, तर त्यामुळे दोन दोन तासांनी ते दूधसुद्धा आपण दिलं पाहिजे. तर आहे की आपलं बेबी एक ते सहा महिन्यापर्यंत म्हणजे एक ते सहा महिन्यापर्यंत बाळाला फक्त आणि फक्त ब्रेस्ट मिल्क द्यायचं. तर माझ्या घरूनसुद्धा सांगितलं होतं की घुटी दे. मला असं वाटतं की त्या गोष्टी आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानेच कराव्या, पण डॉक्टर मोस्टली आपल्याला नाहीच सांगतात त्या गोष्टी, कारण का फक्त आईच्या दुधामध्ये जे असतं किंवा फॉर्म्युला मिल्क, ते पण फॉर्म्युला मिल्क मी तर खूप कमी प्रमाणात दिलं तिला फॉर्म्युला मिल्क. जेव्हा मी आजारी पडले होते तेव्हा फक्त दिलं, नाही तर मी भरपूर प्रमाणात माझं ब्रेस्ट मिल्कच तिला दिलं आणि त्यावरतीच ती एवढी तिने वेट गेन केलेलं आहे. अजून एक मिथ मानलं जातं, अजून एक अंधश्रद्धा आहे, म्हणजे आधीच्या काळापासून ते बायका मानत आलेल्या आहेत की एक छाती दुधाची म्हणजे पाण्याची आणि एक एक छाती अन्नाची अशी म्हटलं जातं, पण असं नाही आहे. जे पहिलं दूध असतं, हाइंड मिल्क आणि फोर मिल्क असे दोन प्रकार असतात. तर हाइंड मिल्क म्हणजे काय असतं, जे पाठचं दूध असतं ते, आणि फोर मिल्क असतं ते पुढचं दूध. म्हणजे काय असतं की तुम्ही बेबीला ब्रेस्टफीड करताय तर जे पहिलं दूध येतं ना ते पाण्यासारखं असतं, ते अजिबात घट्ट नसतं, तर ते त्यांनी बाळाची तहान भागते आणि जे नंतरचं दूध असतं ते आणि बाळाची भूक भागते. म्हणजे पहिल्या दुधामध्ये तुम्हाला जे विटॅमिन्स वगैरे, जे प्रोटीन्स वगैरे भेटतात ना ते भेटतात आणि पाणी असतं त्यामध्ये. आणि पाठच्या दुधामध्ये टोटली फॅट्स असतात, त्यामुळे बा बाळाची तब्येत होते. त्यामुळे मी तुम्हाला एक सल्ला देईन की तुम्हाला कितीही कोणी जरी सांगितलं की तुम्ही इकडचं पाजून परत इकडचं पाजा, तर असं नका करू. तुम्ही फर्स्टली एका साईडला घेतलं पाहिजे बेबीला, की एका छातीवर तु तुम्ही पाजून झालं की प्रॉपर वीस ते पंचवीस मिनटं तुम्ही ते ब्रेस्टफीड द्यायला पाहिजे बेबीला. ते वीस ते पंचवीस मिनटं दिलं की त्यानंतर मग पुढच्या वेळेला जे जेव्हा तुम्ही ब्रेस्टफीड कराल तेव्हा दुसऱ्या साईडला घ्या, पण एकदा इकडे आणि एकदा इकडे असं अजिबात करू नका. तर त्यामुळे बेबीचं वजन वाढायला अजिबात मदत होत नाही. त्यामुळे फक्त बाळाला पाणी भेटतं, जे मिन मिनरल्स, विटॅमिन्स, प्रोटीन्स असतात ते भेटतात, पण बाळाला फॅट हे फक्त आ आईच्या नंतरच्या दुधाने भेटलं जातं. तर त्यामुळे वीस ते पंचवीस मिनटं बेबीला नक्की ब्रेस्टफीड तुम्ही करा. त्यानंतर बेबीला ब्रेस्टफीड करून झाल्यानंतर प्रॉपर बर्पिंग करायचं आहे, तर त्यामुळे बाळाला अजिबात गॅस तयार होत नाही. तर पहिलं म्हणजे काय की बर्पिंग केल्याने ना बाळाचं गॅस तर जातोच, आणि जर का तुम्ही ब बर्पिंग केलं नाही तर ते दूध बाहेर फेकायला मदत करतं. म्हणजे जर का गॅस झाला असेल, आता तुम्हीच समजा की एखादी पोकळ पोकळ हवा झाली असेल आणि त्यावरती तुम्ही कितीही जरी वरतून घालायचा प्रयत्न केला तरी ते वरतीच येणार. त्यामुळे ते दूधसुद्धा पचलं जात नाही बाळाला, ते पूर्ण तो तोंडावाटे बाहेर काढतात. त्यामुळे प्रत्येक ब्रेस्टफीडनंतर प्रॉपर बर्पिंग असं केलंच पाहिजे. त्यानंतर बाळाला एक ते सहा महिन्यापर्यंत पूर्णपणे व्हिटॅमिन डी दिलं पाहिजे. म्हणजे की आपण प्रॉपर सनलाईटमध्ये ठेवलं पाहिजे, जे की सकाळचं कोवळं ऊन, त्यामध्ये व्हिटॅमिन डी बेबीला भेटतं. त्यामुळे ना आपण ते कॅल्शियम आपण देऊ शकतो, आपल्या दुधातून व्हिटॅमिन डी जात नाही. त्यामुळे सनलाईट अशी ठेवलं आपण, म्हणजे कोवळ्या उन्हात जर का बेबीला ठेवलं तर त्याला पुरेसं व्हिटॅमिन डी पण भेटलं जातं. त्यामुळे कावीळ होण्याची शक्यता होत नाही. त्यामुळे पहिल्यांदा जी बेबीला कावीळ होते ना तर ती होत नाही आणि बेबीची हाडंसुद्धा मजबूत होतात. आणि हां, आपल्या हाडांमधून कॅल्शियम जात असतं बेबीला, आपल्या रक्तामधून कॅल्शियम जात असतं, त्यामुळे कॅल्शियम सप्लिमेंट इम्पॉर्टंट आहेत, घे घ्यायच्याच घ्यायच्या, कारण का आपलं कॅल्शियम पूर्ण ते बाळाला जात असतं. त्यामुळे आपल्याला हा हाडंदुखी, सांधेदुखी वगैरे हे प्रॉब्लेम होऊ शकतात, तर त्यामुळे कॅल्शियम सप्लिमेंट एक घेतलं पाहिजे. त्यानंतर लास्ट बट not least म्हणजे बाळाची झोप होणं खूप इम्पॉर्टंट आहे. जर का बाळ व्यवस्थित झोपलं तर त्याला अंगी लागतं, त्यामुळे बाळाची झोप होणं पण सर्वात इम्पॉर्टंट आहे. तर फर्स्ट फ्यू मंथ्समध्ये मी माझ्या बेबीला स्वॅडल करायची. म्हणजे कसं, स्वॅडल केल्याने काय होतं की त्या बेबीला असं वाटतं की आपण अजून आईच्या पोटातच आहोत. आत्ता ती स्वॅडल करून अजिबात घेत नाही, पण फर्स्ट फ्यू मंथ्समध्ये एक ते दोन महिन्यामध्ये मी तिला प्रॉपर स्वॅडल करायची आणि झोपवायची, ती छान झोपायची एकदम. तर ह्या ट्रिक्स वापरून तर ह्या टिप्स वापरून तुम्ही तुमच्या बेबीचं वेट गेन करू शकता. तर हा, तुम्हाला सांगायचं म्हणजे की बेबी हे कसंही असू दे, जाडं असू दे ना तर बारीक असू दे, बेबी हे हेल्दी असायला पाहिजे, ते निरोगी असायला पाहिजे, त्याला काही त्रास न व्हायला न असायला पाहिजे. चलो, हे टिप्स तुम्ही पण वापरा आणि तुमच्याही बेबीचं तुम्ही वेट गेन करा. तर चलो, आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. जर का व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर पुढे शेअर करा आणि लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा. तुम्हाला जर काही वाटत असेल अजून त्यामध्ये ॲड किंवा काही तर तुम्ही कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा. चलो, बाय.